मित्रांनो, आज सकाळच्या पारी वासुदेव नावाचा माणूस पुन्हा आपणाला दर्शन घडलं. आता एकीकडे माणसातलं माणूस बदलत चाललंय, माणसातलं माणूस पण ढळत चाललंय. अशा वेळेला दुभगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालणारे वासुदेव मात्र आपणाला दुर्मिळ बघायला मिळत आहेत. आता गावाकडे फिरणारा वासुदेव आणि सकाळी प्रहार जागवणारा वासुदेव आहे तो मात्र आपणाला हरवत चाललेला बघायला मिळतोय. आता माणसांच्या मनातली कल्पना आणि संकल्पना मात्र सगळंच लोप पावत चाललेलं आहे. अशा वेळेला ठाण्याच्या आनंद टॉकीज परिसरामध्ये फिरणारा वासुदेव आहे तो मात्र आपणाला बघायला मिळाला आणि खऱ्या अर्थानं अनेक मनातल्या बालपणाच्या गोष्टी आठवल्या. आता माणसातलं माणूस बदलत चाललंय, समाजातल्या भावना बदलत चालल्या, पण मात्र वासुदेव नावाचा माणूस, सकाळी गाव जागवणारा माणूस मात्र हळूहळू तुमच्या आणि आमच्या मनातून कुठंतरी हद्दपार होत चाललेला बघायला मिळतोय. अशा वेळेला खऱ्या वासुदेवाच्या मनात काय भाव दडलेत हे घेणं जरुरी आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा आणि महाराष्ट्रातलं वेगळंपण आपल्याला बघायला मिळतंय. अशा वेळेला महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य करणारा आणि गाव जागवणारा वासुदेव आहे तो वासुदेव मात्र आपणाला दुर्लक्षित पटाव गेलेला बघायला मिळतोय. सकाळच्या पारी वासुदेवांच्या नावानं किंवा वासुदेवाच्या आवाजानं गाव जागवणारा वासुदेव आणि महाराष्ट्रातली संस्कृती लोप पावलेल्या. अशा वेळेला ठाण्याच्या आनंदनगर परिसरामध्ये कोपरीसरेमध्ये सकाळी फिरणारा वासुदेव आपणाला बघायला मिळालाय. मी त्यांच्याकडे जातोय. महाराज, आपण रामकृष्ण हरी. काय वाटते आपणाला, महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा एकीकडे लोप पावते आणि महाराष्ट्रातली संस्कृती ही जिवंत राहावी यासाठी आपण आधुनिक खेडोपाडी आणि शहरामध्ये आलाय, आपणाला ह्या बदलत्या काळानुसार काय बदल वाटतोय?
असे वासुदेवाची परंपरा कायम टिकली पाहिजे. कसं आहे, पहिल्या काळी आपल्या खेडेगावात वासुदेवाचे पाठ सकाळी आणि त्यावेळेस माणसं असे भरपूर दान धर्म आपल्या दक्षिणा काय असेल याच्यामध्ये तांदूळ वगैरे द्यायचे. आत्ताच्या काळामध्ये क्रिसमस मानतात लोक जास्त, पण वासुदेवांना जास्त हे करत नाही, मान सन्मान देत नाही. पण आमच्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जितका तुम्ही क्रिसमसला मान देतात तेवढाच मान तुम्ही वासुदेवांना जा. असं बोलत नाही की तुम्ही क्रिसमसला विसरून जा, पण ज्यांना जेवढा मान देता ना तेवढा आम्हाला द्या. कसं आहे, आपली ही परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू आहे. कारण त्यावेळेस गुप्तचर असायचे वासुदेवांचे, गुप्तचर असायचे वासुदेवांचे, त्यावेळेस तेव्हापासून आपली परंपरा चालू आहे. आणि हे वासुदेव नाव हे आपलं श्रीकृष्णाच्या वडिलाचं नाव होतं वसुदेव. श्रीकृष्णाचा आठवा अवतार मानला जातो वासुदेवांचा. पण सांगण्याचा बोलण्याचा एवढाच उद्देश आहे की वासुदेवाला तुम्ही काही तुमच्या इच्छेनं काय असेल तुम्ही द्या, अगर देऊ नका, पण मान सन्मान थोडाफार द्या.
अनादी काळापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बरोबर समवेतमध्ये या संपूर्ण स्वराज्यामध्ये सुद्धा आपला तेवढा भाग आहे. पण बदलत्या काळानुसार माणसं बदलली, वेळ बदलली, काळ बदलला आणि काळाबद्दल जी तरुण पिढी बदलते, वासुदेव हा आता दुर्मिळ बघायला मिळतोय. खरं हे सगळं बघत असताना हळूहळू वासुदेवाची पावलं आहे ती गाव सोडून निघून जात आहेत आणि अशा वेळेला अचानक ज्यावेळी वासुदेव मिळतो, महाराज एखादा आम्हाला तुमच्या ह्याच्यातलं गीत म्हणून दाखवा वासुदेवांचे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला दारी वासुदेव आला. घ्यावे करुणी वासुदेव सखा, नाही होणार कुठला धोका. घ्यावे करुणी वासुदेव सखा, नाही होणार कुठला धोका. हो कृष्ण आठव्या अवतरी, हो कृष्ण आठव्या अवतरी, गेले वसुदेवांच्या घरी, गेले वसुदेवांच्या घरी. कती कमवलं कोठन कोठी, सार धरतरीच्या पोटी, सार धरतरीच्या पोटी.
मित्रांनो, एकीकडे माणसातलं माणूस बदलतात, मात्र खेडोपाडाची असणारी संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा मात्र हळूहळू लोप पावत चाललेली आहे. खरं महाराष्ट्रातल्या सकाळच्या पारीपाट्याच्या पारी वासुदेव गाव जागवणारा वासुदेव मात्र हळूहळू दुर्लक्षित पटावर गेला आणि माणसातलं माणूस पण हळूहळू बदलत चाललं. पण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा तुम्ही आणि आम्ही तेवढीच राखून ठेवणं गरजेचं आहे. त्याच वेळा महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा एक प्रकारे आपणाला जिवंत राहिलेली बघायला मिळेल.